नमस्कार, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. patta gobi chi bhaji तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्लेली असेल, चना डाळीतली कोरडी patta gobi, पण आज तुमच्यासोबत मी चना डाळीचं पीठ लावून patta gobi कशी तयार करायची आहे ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी मी इथे patta gobi घेतलेली आहे. ही आता आपण छान अशी बारीक कापून घेऊया. तुम्ही चाकूने न कापता एका ग्लासच्या मदतीने सुद्धा ही बारीक अशी छान कापल्या जाते. तर पाहू शकता मी तशीच ही ग्लासनी छान अशी बारीक करून घेतलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे बारीक करण्याची आणि छान अशी ही बारीक केल्या जाते. आता स्वच्छ ही अशी आपण धुवून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि छान धुतल्यानंतर आता या भाजीसाठी लागणारी जी फोडणी आहे ती तयार करणार आहोत. तर पहा, आता सर्वात आधी मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे आपण एक ते दीड पळी एवढंच तेल वापरणार आहोत आणि तेल छान असं गरम झाल्यानंतर इथे मी मोहरी घातलेली आहे. फारच कमी मसाल्यांचा वापर होतो या भाजीसाठी, तरीही देखील चवीला अप्रतिम अशी ही भाजी लागते. आता त्यामध्येच मी जिरंसुद्धा घातलेलं आहे. जिरं अर्धा चमच्यालाही फार कमी असं जिरं वापरायचं आपल्याला. आणि आता छान लसूण ठेचून घेतलेला आहे, तो सुद्धा मी थोडं जिरं घालून ठेचलेला आहे आणि तोही आता तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आपण आपण ज्या नेहमीच्या घरच्यासाठी लागणाऱ्या भाज्या असतात त्या करतो, त्यासाठी लसण असा छान ठेचूनच घ्यायचा. आता त्यामध्ये मी हळद घातलेली आहे लहान पाव चमचा, अर्धा चमचा एवढा गरम मसाला, धनेपूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि तिखट अंदाजाप्रमाणे तुम्ही कमी अधिक ठेवू शकता, पण मी इथे एक चमचा एवढं तिखट वापरलेलं आहे. आता आपण ह्या जे कोरडे मसाले तेलामध्ये टाकलेले आहेत ते छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. लगेचच दोन ते तीन मिनिटात छान असे परतले जातात. आता आपण जी patta gobi कापून स्वच्छ धुतलेली आहे ती या मसाल्यामध्ये घालायची आहे आपल्याला. आपण पूर्ण बारीक कापून घेतलेली patta gobi छान अशी लवकर शिजल्या जाते. तर पाहू शकता आता ही patta gobi टाकल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलेलं आहे आणि छान अशी ही भाजी आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी लवकर तयार होणारी अशी ही भाजी आहे. तुम्ही लहान मुलांना सुद्धा टिफिनसाठी देऊ शकता अशी ही भाजी आहे आणि आवडीने सुद्धा मुले खातील. तर बघा, आता ही पूर्ण अशी छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. अगदी सात ते आठ मिनिटात ही भाजी शिजली जाईल. आता आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत, वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. तर पाहू शकता आता मी यावरचं झाकण सात ते आठ मिनिटांनंतर काढणार आहे. तर भाजी आपली म्हणजे शिजलेलीच आहे. आता आपण इथे पाण्याचा अजिबातही वापर केलेला नव्हता आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. आता ही तयार झालेली भाजी आहे. यामध्ये मी अर्धा कप चना डाळीचं पीठ वापरणार आहे. सुरुवातीला मी यामधलं अर्धच पीठ टाकणार आहे आणि भाजी मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडं आणखीनही तुम्ही यामध्ये चना डाळीचं पीठ वापरू शकता. सुरुवातीला मी अर्ध टाकल्यामुळे छान असं हे मिक्स झालेलं आहे, पण मला इथे थोडं आणखी चना डाळीचं पीठ टाकण्याची गरज वाटत आहे, त्यासाठी मी यामधलं राहिलेलं पूर्ण चणा डाळीचं पीठ यामध्ये घालणार आहे. तर मला अर्धा कप चणा डाळीचं पीठ या भाजीसाठी लागलेलं आहे. तुम्हाला जर थोडं आणखी आवडत असेल कोरडी भाजी तर तुम्ही चणा डाळीचं पीठ वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि तीसुद्धा चणा डाळीवरच्या पिठाबरोबर आपण भाजीमध्ये छान मिक्स केलेली आहे. परत आता आपण यावर झाकण ठेवणार आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान अशी ही भाजी परत शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आता ही भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. तुम्हाला ही भाजी चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा डाळ तूप याबरोबर तर अप्रतिम लागणारी अशी ही भाजी आहे. तर चला आता आपली ही भाजी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.